नमस्कार, मी Chandrashekhar Gangan. hampiच्या या पाचव्या भागात मी आपले स्वागत करतो. hampiला भेट देताना इथल्या कोरॅकल राईडचा अनुभव घेतल्याशिवाय आपली hampi सहल पूर्ण होत नाही. कोरॅकल म्हणजे बांबू आणि प्लास्टिकपासून बनवलेली गोल आकाराची होडी. विरूपाक्ष मंदिराच्या समोर असलेल्या विरूपाक्ष रथमार्गावरून आपण थोडे पुढे गेलो की डाव्या बाजूला पायवाटेवरून आपण तुंगभद्रा नदीच्या काठी असलेल्या चक्रतीर्थ या ठिकाणी येऊन या कोरेकल राईडचा आनंद घेऊ शकतो. विजयनगर साम्राज्याच्या काळात अनेक रस्त्यांचं निर्माण केलं गेलं. याच प्राचीन काळातील एक महत्त्वपूर्ण रस्ता म्हणजेच तुंगभद्रा नदीच्या किनाऱ्यावरून चक्रतीर्थापर्यंत जाणारा दगडांचा एक रुंद मार्ग. हा मार्ग वीर हरिहर राया यांचा पुत्र कंपभूप याने बनविला, म्हणून या मार्गाला कंपभूप मार्ग म्हणून ओळखलं जातं. हा मार्ग एका दगडी बोळातून पार करून आपण तुंगभद्रा नदीजवळ पोहोचतो. हा बोळ म्हणजेच कन्नड भाषेत याला ओनके किंडी असं म्हटलं जातं. ओनके म्हणजे मुसळ आणि किंडी म्हणजे दरवाजा. या दगडी बोळाच्या शेवटी एका दगडावर हात जोडलेलं शिल्प आपल्याला दिसतं. ते ज्याने हा रस्ता त्या काळी बांधला त्या कंपभूपचा आहे असे मानले जाते. आणि मग आपण पोहोचतो चक्रतीर्थावर. चक्रतीर्थाच्या काठावर असलेलं हे कोदंडरामाचं मंदिर.
कोदंडराम मंदिराच्याच बाजूला असलेलं सूर्यनारायण मंदिर आणि यंत्रोदक अंजनेय मंदिरातून दर्शन घेऊन आपण येतो ते चक्रतीर्थावर. चक्रतीर्थावरील दगडांवर असलेले चौकोनी आकाराचे खड्डे आणि दगडावर कोरलेल्या पिंडीच्या आकारावरून त्या काळी या ठिकाणी दगडी सभामंडप असून या ठिकाणी धार्मिक कार्य पार पडत असावेत असे वाटते. चक्रतीर्थाच्या काठावर कोदंडराम, सूर्यनारायण आणि यंत्रोदक हनुमानाची मंदिरे असून विजयनगर काळात बांधलेले घाट व यात्रेकरूंसाठी दगडी मंडप आहेत.
मित्रांनो, hampiला आपण आलो, कोरेकल राईड नाही केली म्हणजे आपण hampiची मजा लुटली नाही असंच होतं. तुम्ही केव्हा hampiला व्हिजिट दिलीत तर नक्कीच हा कोरेकल राईडचा अनुभव नक्कीच घ्या.
या ठिकाणी भगवान शंकराने भगवान विष्णूंना सुदर्शन चक्र दिले म्हणून या जागेला चक्रतीर्थ नाव पडले असे इथल्या माहितीवरून कळते. दुसऱ्या माहितीवरून पावसाळ्यात या ठिकाणी तुंगभद्रा नदीला भरपूर पाणी भरून वाहू लागली की या ठिकाणी चक्रासारखे भोवरे निर्माण होतात म्हणून हे नाव पडले असावे. जुलै व ऑगस्ट महिन्यात तुंगभद्रा नदीला पूर येऊन पाणी काठावरील मंदिरापर्यंत पोहोचते. त्या काळात ह्या कोरेकल राईड्स बंद असतात.
चला आमच्याबरोबर तुम्ही पण हा आनंद या व्हिडिओच्या माध्यमातून घ्या.
असं झालं ते दोन कानावर दिले खाली हा.
समोर दिसणारा हा दगडांचा ऋषिमुख पथ. या ठिकाणी ऋषी तपश्चर्या व साधना करीत असत.
तुंगभद्रा नदीतून सफर करताना काठावरील मोठे मोठे दगडाचे डोंगर व त्या डोंगरातील प्राचीन भग्नावस्थेत असलेली अनेक मंदिरे आपल्याला दिसून येतात. त्या दगडावर कोरलेली प्राचीन शिल्पे त्या काळी तिथे असलेल्या मानवी अस्तित्वाची जाणीव करून देतात. इथल्या मोठ्या मोठ्या दगडातून जाताना काळजीपूर्वक जावं लागतं. याच दगडावरून चढून पुढे आलो की एका ठिकाणी आपल्याला असंख्य शिवलिंगाचा एक समूह दगडावर कोरलेला दिसतो. याला कोटिलिंग तीर्थ म्हणून ओळखलं जातं. पौराणिक कथांमध्ये या जागेचा रामायण काळात वानरराज सुग्रीवाची किष्किंधा नगरी म्हणून उल्लेख केलेला आढळतो. याच ठिकाणी वालीच्या भयाने सुग्रीव एका गुहेत राहत होता. मातंग ऋषीच्या शापामुळे वाली या ठिकाणी येऊ शकत नव्हता. इथे मिळालेल्या माहितीनुसार कोटी म्हणजे वानर. येथे त्या काळी वानरांची वस्ती असावी व ते या शिवलिंगाची पूजा करीत असत, म्हणून या ठिकाणच्या लिंगांना कोटिलिंग नाव पडले असावे. शिवलिंग समूहाच्या बाजूला नंदी व लिंगाला नमस्कार करणाऱ्या मानवांची शिल्पे कोरलेली आपल्याला दिसून येतात. एकूण एक हजार एकशे आठ लिंग कोरलेली असून बाजूच्या दगडावर नंदींचा एक समूह कोरलेला दिसून येतो. चारही बाजूला नुसते मोठाले दगड आणि फक्त दगड. दगड एखादी गोष्ट नयनरम्य बनवू शकतात हे जर कोणी आपल्याला सांगितलं तर ते आपल्याला पटलं नसतं. इथे आल्यावर मात्र आपल्याला वेगळाच अनुभव येतो. येथील जागेचा पौराणिक संबंध आणि या दगडावरील प्राचीन शिल्पे पाहता पाहता आपण आपोआप प्रेमात पडतो. इथे जितका जास्त वेळ घालवू तितके इथे रुळत जाऊ याबद्दल शंकाच नाही.
तुंगभद्रा नदीतून प्रवास करताना एका मोठ्या दगडाखालून होडी जाताना थोडा भीतीदायक पण एक अनोखा अनुभव आला.
हा, मस्त होतं. हम्म.
तुंगभद्रा नदीच्या तीरावर भग्नावस्थेत असलेली ही प्राचीन दगडी मंदिरे आणि त्या मंदिरातील देवदेवतांची शिल्पे पाहताना त्या काळच्या वैभवाची आपल्याला जाणीव येते. एका हातात धनुष्य आणि एका हातात खड्ग हे शिल्प आदिशक्तीचं असावं असं वाटतं.
नटराज अवस्थेत असलेले शिवाचे शिल्प, भग्न अवस्थेत असलेल्या पुरातन मंदिराच्या छतावरील हे कमळ, सात घोड्यांच्या रथावर आरूढ झालेला सूर्यनारायण. आणि पौराणिक कथांमधील प्रसंगाची देवदेवतांची चित्रे आपल्याला या ठिकाणी कोरलेली दिसतात.
तुंगभद्रा नदीतील चक्रतीर्थावर हा बोटीतला सफर एक वेगळाच अनुभव देऊन गेला. आपण कधी आलात तर कोरेकल राईड करायला विसरू नका.
खरंच मित्रांनो, तुंगभद्रा नदीतील कोरेकलचा हा प्रवास व नदीकाठील भग्नावस्थेत असलेली प्राचीन दगडी मंदिरे आणि त्यांचे पौराणिक संबंध, आपली संस्कृती आणि परंपरा किती महान होती याची जाणीव होते. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार.